एका गाडीत तीन, याच्यात पण हे बघा.
मोठी बारकी.
ही बघा किती, एका गाड्यात तीन. एक, एक, दोन आणि हे बघा तीन.
नवरा बायको ती आणि एक त्यांचा मुलगा.
कधी बघा काय बोलते हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा क्रॅब लवर आकाश या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आलो आम्ही पगोल्याना, खास आणलेत मुनेट. मुनेट बांधायला सुरुवात केली, बाकी बांधून झालेत. आजचे थोडे गाडे राहिलेत बांधायचे. आमचा कली मामा. पगोल्या बांधून झाल्यात. मी जातोय आता पगोल्या टाकायला, तुम्हाला दाखवतो कशा टाकतात पगोल्या. चला आता आम्ही जातो पगोल्या टाकायला. पहिलं गाळ टाकते आम्ही. हे पाणी आले हळूहळू, इथंच त्या टाकतो मी गाडा. पाणी बघा, फास्ट आहे आज पाणी. पहिला आमचा गाळ टाकून झाला. बघ.
होणार नाही.
ठेव समोर. दुसरा गाळ टाकते आता आपण. आजचं वातावरण ढगाळ वातावरण बघा. इथं पाणी आले. इकडे घे थोडा गाडा, इकडे घे. हा. ठेव. तिसरा टाकते आता गाडा. पाणी पण हळूहळू भरते. हे बघा, हळूहळू सुरू झालं पाणी आलं. बघ, तिसरा पण गाळा टाकून झाला आमचा. चौथा गाळा टाकते. त्या पाण्यात टाक ना. चौथा पण गाळा टाकून झाला आपला. इथे पाणी आले, हळूहळू सुरू होते पाणी भरायला.
पाचवा गाळा टाकतोय आपण. इकडे ठेव ना इकडे. पाचवा गाळा टाकतोय. पाचवा गाळा टाकून झालाय आमचा. हो. आणि ते बिल दिसले आम्हाला चिंबोऱ्याचं. चिंबोरा असणार 100%. सहावा गाळा आमचा.
आणि
अजून एक गाळा टाकतोय आम्ही. इथे एक बिल आहे अजून एक. बिलाच्या समोरच टाकतोय आम्ही गाडा. सहावा गाळा टाकून अजून एक टाकतोय आम्ही गाडा. कदाचित हा सातवा किंवा आठवा गाडा असेल. गाडा टाकून झाला आमचा. थोडं पुढे जाऊ दे. अजून एक गाडा टाकलाय आम्ही. लास्ट गाडा राहिला आता आमचा. तर आता आम्हाला चिंबोऱ्याचा बील दिसले. बघा चिंबोऱ्याची नक्की कशी लागली ती. ती बघा. लास्ट गाडा टाकतोय आम्ही. चला आता आम्ही जातो पगोल्या उचल्याला. पहिला गाडा येतोय आमचा. या पहिल्या गाड्यात काय येते?
आला धांडा.
कलीन पहिल्याच गाड्यात मीडियम साईजचा काढलाय. ढेंग्या.
दाना दाना उचलायला लागला. कोण नवरा.
पहिल्याच गाड्याची सुरुवात मस्तच झाले. बघूया आता बाकीच्या गाड्यांत किती येतात. दुसरा पगोली उचलायला चालू आहे आम्ही. बघूया दुसऱ्या पगोलीत काय येते.
आला.
कलीन काढली, दोन काढली. ही बघा.
हा तो गेला तरी काय नाही, हा येऊ दे. अरे
टाक ते पण टाक, तसंच टाक. पाण्या का दात पाडत ना.
दुसरं घालवलं कलीने.
बारको.
तिसरी पगोली उचलायला आलो आम्ही. या पगोली चिंबोर येते की नाही बघूया आता. तर कली मामा काढतो की नाही. कली येईल काय? येईल बघूया.
या, या.
कली काढले या गाड्यात.
चालेल.
चौथी पगोली उचलायला आलो आम्ही. या पगोलीत काय येते? खालून चिंबोर होते बघा, उलटा आहे.
कुर्ली आहे, भरलेली. बरं भरलं असतो, पण हळूहळू काढायला लागेल. तिथं अडकलंय, डुबक्याने अडकवले तिला. मेरे नका ग तिकडं.
पाचवी पगोली आपली.
काटा पण मोडून गेलेलो ना.
सहावी पगोली आमची. सहावी पगोलीत पण आमची काय नाही भेटले बघा. बघूया या पगोलीत चिंबोर येते की नाही. चिंबोर दोन दोन आली या पगोलीत. ही बघा, ही बघा, साईज एक नंबर आहे चिंबोरची. अजून एक पगोली उचलायला चाललोय आम्ही.
चांगलं आहे.
कली बोलते डांगे हाय.
आले. हा बघ.
डांग्या तर नाही, एक दोन आलीत आणि एक गाड्या खुबा आलाय बघा.
खूप.
खुबा काढ.
काढायचं ना.
बघूया या पगोली चिंबोर येते की नाही. गेल्या पगोली दोन चिंबोरी आली. बघूया याची पगोली चिंबोर येते की नाही.
ढेंग्या बोललेलं का ना ढेंग्या.
ढेंगे आला रे खरंच. या बघा, साईज बघा काय चिंबोराची.
हाय पण चांगली असेल. काढायचा.
अजून एक पगोली आलंय. बघूया पगोली चिंबोर येते की नाही. कधी मामा चिंबोर काढ.
आलं.
ती बघ कसली काढली, जबरदस्त.
दोघांना पण भेटतंय.
पहिलं त्याला घे, हा गुतलाय मस्त. ते गेलं ना. कोणाला?
जागा बघून टाक. अजून एक आमची पकोली आले. साईज मीडियम साईज आहे.
त्याला एक दुःख आलाय. कोणतरी चाललं.
अजून एक पगोली. या पगोलीत पण दोन दोन चिंबोरी. एक गेलं, एक आलं. साईज मीडियम साईज आहे.
जास्त.
नाही, अजून एकदा पगोली उचला चाललोय. या पगोली चिंबोर येते किती. आजचा व्ह्यूज बघा काय आहे. ढगाळ असं वातावरण. या गाड्यात पण चिंबोर पलीन काढले. कुर्ली आहे कुर्ली. अजून एक पगोली आली आमची. आज चिंबोरांचा केलाय काम 25. खली मामा आहे तर सर्व आहे. बघ, या गाडीत पण दोन दोन काढली. हे बघा.
दोन्ही.
15 पगोल्यात बघा चिंबोरी किती भेटलीत. अजून एक आमची पगोली आले. बघा, या झाडातून आला लागतो. इकडे झाडच झाड. हो, कुर्ली काढली कलीन.
अंडीवाले भूती अंडी.
अजून एक पगोली आले. पाणी का जास्त भरलं नाही, ढोप्या एवढं भरलं. जास्त का पाणी भरलं नाही. ओके, या पगोली चिंबोरी काढते की नाही? काढलं काढलं. साईज बघा काय धांड्या.
तुम्ही पण काढताय अशा साईज, मीच काढता असं.
अजून एक पगोली आली आमची. या पगोली चिंबोर येईल का मोठा? हात बघा त्याचे केवढे मोठे. एवढं चिंबोर येईल बोलते.
का हवा आलं.
दोन दोन काढली ती बघा.
तीन तीन होती.
तीन तीन येते बोलते, एक पडलं बोलते. खालून खात होतो.
आता कसं समजदार मुलगा झालास. ए जाचल तक शहाणपण नाही चढवायचं असतं आपल्यावर.
हे बघा. अजून एक पकोली आली आमची.
या पगोली चिंबोर काढ.
आला घे नाही रे.
हाय नाही रे, हाय का ही पगोली फेल गेली आमची.
हो. असला एका मिनिटात
अजून एक पगोली आली आमची.
आली. आली.
आधीच्या पगोल्यात चिंबोर आले नाही, या पगोल्यात चिंबोर काढते का बघूया.
आलं. फक्त तू यायचं काम कर ना,
हा आलीत आली, दोन आलीत.
फक्त तू यायचं काम कर.
एक छोटा आहे आणि एक मीडियम साईज आहे बघा.
मीडियम साईज
पगोली आली आमची. हे बघा पाय खाली जा, बघा दोन दोन.
पायाखालची पगोली दोन्हीला भाव बहिणी होत्या. थांब थांब थांब. तुझी ऍक्शन एका मिनिटाला चिंबोर नाही का? असंच न करतोस तू पण.
अजून एक पगोली आली आमची.
पगोली दिसली आपण. ती बघ पगोली आली.
पडता पडता राहिली बघा.
ते बघ मस्त आले ना ते. बाकी किती झाले?
अजून एक पगोली आली आमची.
हा, कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे? आपली एकच ठिकाणी काफी आहे आपल्याला. आलं.
कधीने आज काम काढले चिंबोरांचं.
गाठ लागली. हळू चाल,
अजून एक पगोली आली आपली. कधी बोलते हलू चाल,
नाहीतर माझं मोठं चिंबोर पळून जाईल.
येईल का चिंबोर?
आलं तर 500 रुपये काय तुझं काय ATM काय 150 रुपये दे का आली घे.
चालेल. एक पडलं आणि एक आलं.
दोन पडली आणि एक आलं. तुला दिसलं नाही का? चकना का?
खालून खात होती चिंबोरी. पाणी का जास्त भरले ना, पाणी रोप्याच्या खाली पाणी. अजून एक आमची पगोली आली. दिसलं काय? झाडात जावं लागते मला.
मारकशी म्हणजे कामात करतोय पण बाणाला दुखते आणि आलं, आलं, आलं. मार कशी, मार कशी, मार कशी.
धांडे आला हे बघा.
हे बघ
अजून एक पगोली आली आमची.
इकडे गाड
या चिंबोर येईल काय?
100% नाही येणार. मी ह्या गाड्यात मोठे चिंबोर हाणलो, पण पाणी नाही काय भरलं.
बघूया चल. आम्ही काय नाही भरले, पण चिंबोर येते का बघूया.
तरी पण आलं हे.
ओ
घे पटकन, पडल नाही तर. मीडियम साईज बोलाच नसतं.
बोलला तसं चिंबोर काढलं. मोठा आहे, हे बघा कुर्ली आहे.
कुर्ली आहे.
टाक
चावू नको, चावू नको. नाही अडकला, नक्की अडकली त्याची.
टाक, तू उलटा तर कर. अजून एक पगोल आली आमची. ढगाळ असं वातावरण. बघूया चिंबोर काढते का? ओ दोन दोन
ये तू ये आधी, ये रे बाबा. एक बसलेला गप्प आणि दुसरं खाईत होत. चला,
गाडा उचल वर.
त्यांनी पकडलेलं काय?
अजून एक पगोली आली आमची.
चार
या पगोलीत किती बोललास?
चार चार नाही तर दोन मोठी पण मी तर मोठी मोठी दोन त्याला ये.
छोटा आहे रे, सोड सोड.
आत्ता आत्ता चालेल, नरम आहे.
अजून एक पगोली आली आमची. आज सर्व पगोल्यात दोन पगोल्या फक्त फेल गेल्यात की सर्व.
घे
हा बघ साईज बघ काय
घे बोलणार के घाबरायचं नाही, मी तुझ्या पाठीशी आहे.
भांड्या. एक पगोली आली आमची.
मी पण तुझ्याकडे आलो. भरलेली आहे.
हा टाक टाक टाक.
पडू नका, इकडे पड इकडे पड, बोललो का ना तुला.
कुर्ली आले. कोयली पालवणी आमची झाली.
चल
लाश पगोली होती.
चल घुसला.
दुसरी पालवणी करायला आलोय आपण आम्ही. पहिलीच पगोली,
आगे ढांग्या आला, ढांग्या आला री. सर पटापटा, तुझीच वाट बघतो होतो आणि तू आला. एक घास घेऊन पळाला. त्या पाठीशी
दुसरी पगोली.
आणि ढांग्या आलाय असं कधी बोलतोय. आणि हागे ढांग्या आला, ढांग्या आला नाही
काय नाही.
पण तरी अडकला ना.
अजून एक पगोली आली आमची. काटे बघा सर्वीकडे काटेच काटे.
आला. पण बारका आहे.
या गाड्यात पण छोटा आहे, सोड.
काढू ना.
अजून एक पगोली आली आमची. मग अशी या पगोलीत दोन आली होती. आता किती येतात बघूया.
आकी पुढं आकी पुढं तीन तीन आले.
आता तीन आलीत बघा, तीन आलीत एका पगोलीत.
ह्याला घे कुर्लीला घे, ह्याला पण ये, इथं पण आहे.
एका पगोलीत तीन.
ते पुढं घे बोलतोय, पुढं घे.
कलीने केलाय काम 25. पगोली आली आमची. या पगोलीत चिंबोर येते बघूया. दोन आली बघा.
केलं.
अजून एक पगोली आली बघा, दिसते का?
आलं पण आलं ये.
एका गाडीत तीन, याच्यात पण हे बघा.
मोठी बारकी.
ही बघा किती, एका गाड्यात तीन. एक, एक, दोन आणि हे बघा तीन.
ए चला या, चला या, चला, पडा पडा. ह्याचा एक असा डुक्का अडकलाय, ते नक्की अडकले. हे गेलं.
एक काढ, तिसरं.
कुर्ली आहे. नवरा ती, नवरा बायको ती आणि एक त्यांचा मुलगा.
कली बघा काय बोलते बघ.
मुलगा आणि त्याच बायको आणि मुलगा आली.
अजून एक पगोली आली आमची.
अडचण फार करून थोडं
आले मीडियम साईज. काळे काढायला घेतलेत आम्ही.
मगाशी तर आलता ना.
पगोली आली आमची.
या पगोलीत पण दोन दोन चिंबोरी. हे बघा.
एका मिनिटा.
मग अटकले.
तिच्या हातात दे, हात द्यायचं तोंडा आणि एक डायलॉग, काढण्याच्या आधी नीट सांभाळून काढावे.
अजून एक पगोली आली आमची.
आला आला आला.
वा,
काला काला निसता या या,
ढेंगे आल्या.
निसता काला काला बेमट्या बघ.
अजून एक पगोली आले आपले.
काय या.
बघ समोर आहे. बघूया या पगोलीत चिंबोरी येते की नाही. आधीच्या पगोलीत दोन चिंबोरी आली होती.
आंग्या आंग्या आंग्या, ये ये पटकन ये.
हो, बोलून दोन्ही कुर्ल्या, दोन्ही कुर्ल्या बघा, साईज बघा कुर्लीची.
ती नक्की अडकली.
हो थांब.
तुलाच काढता येईल, मला नाही येणार. आता एवढा हात ओके. ती गेली का? हाय.
हो, हिची पण अडकली.
झिलमिल पांडेची पण अडकली.
ही गेली आतमध्ये आणि ही दुसरी.
एक नंबर काम 50.
अजून एक आली आमची पगोली. हे बघा इकडं आहे. येईल का या पगोलीत?
आले.
आलं बोलते, मीडियम साईजचा आहे. टाक.
एकदम.
अजून एक पगोली आली आमची.
तो हा का
पगोलीत मोठा धांड्या काढ.
काढला तर किती? 1 रुपया, 1 रुपया किलो बोलते.
चालेल, 1 रुपया नाही.
आगे आला
अरे मीडियम साईजचा आहे पण.
तो पण बोलत होता, मला पण बोलतो.
एक पगोली आली आमची.
बघूया या पगोलीत चिंबोर येते की नाही.
गाडा तरी दिसतोय पण हा.
हाय बोलते, दोन आहे ती बघा. साईज बघा चिंबोऱ्यांची काय. एका पगोलीत दोन चिंबोरी.
हा ढांगी आहे, म्हणजे ती कुर्ली. गाडा फाटलाय वाटतं, गाडा फाटलाय.
पगोली आले आमची.
नीट घ्यायला लागेल.
हा आपला ही पगोली फाटले.
हो, मग अशी पण तो डायरेक्ट नाही आला, मी सोडला ना तो.
उचल ना बोलून.
ये तू, ये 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 ये. आला.
अरे उचल, ये ये काय.
ये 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 बोललो बघ. आला.
पण चिंबोरा आहे बघा.
आल्यावर बोललो, आला.
अजून एक पगोली आली आमची. या पगोलीत काय चिंबोर नाही आली.
मगाशी आलं ना,
मगाशी दोन आली होती आज.
मोठा नाही करायचा ना.
अजून एक पगोली आली आमची. पुढं आहे, चल पुढं आहे. या पगोलीत पण चिंबोरा नाही.
घास मला.
अजून एक पगोली आली आमची. यात मागाशी मोठा आलो तो.
आलं.
आले रे.
एका टक्क्यात चालू पण मीडियम साईज आहे.
साईज मीडियम आहे आता.
एक घास.
अजून एक आमची पगोली आले. उचल. यात पण मीडियम साईज आले. मला एक होडी मामा दिसलाय. हा बघा, होडी घेऊन जाताना. हे बघा, आता आता आम्हाला एक होडी दिसली. अजून एक पगोली आली आमची.
अरे लहान प्यारे पण थकलू.
ओ आली आली, दोन दोन.
ढांगे ढांगे.
हे बघा.
कोणती आला असं आहे. मी पण थकलो, चिंबोरी पण थकली. चिंबोरी पण चालली त्यांच्या गावाला, मी पण चाललो माझ्या गावाला. चला टाटा बाय सी.
अजून एक पगोली आली आमची.
आपण मला विचारतोय रे काय.
येईल का याच्यात?
हा आला. हा बघ.
यात पण दोन दोन. हे बघा, टाक टाक, एकमेकाला चावतात.
तरी पण ती हाय.
अजून एक पगोली आली आमची.
ताकद लावली.
आणि परत आलेला आता मी इकडे आणि इथून तो बघा गाडा दिसतो तुम्हाला वरती.
दिसली का तुम्हाला पगोली? ठेव तिथं.
तुला माहिती आहे मी कसं चिंबोर काढतो पण
लास्ट पगोली असेल आमची. उभी आहे या पगोलीत चिंबर येते की नाही.
आलं. तर बोललो.
ओ साईज बघा काय दिसता, काला काला.
काला काला.
आणि त्याच्याच बाजूला एक दुसरा
कुर्ली.
कुर्ली जोडपा आहे बिलातला आला.
एक बिलातून आलंय, मोठं बिल्लातून आलंय.
हे बघा, चिखल लागलं, चिखल लागलं दिसते का?
म्हणून ते बिलातून आलं.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार.
कसा केला चिंबोऱ्यांचा काम 25.